अगं का बसले इकडे येऊन का? अय ताई, का बसले इकडे येऊन?
हम्म. बसले म्हणजे का तुमचं थोबडं बघत बसू का आता कशी?
ज- जाय जाय चल
कुठं?
बांगड्या भरायला.
नाही, मी बांगड्या भरा येत नाही म्हणलंय, मी कालच सांगितलंय बायको बेस तुमच्या.
अगं अगं जाय जाय, येड्यागत करू नको, सण सुद्धा आहे.
नाही नाही, हा बरं चला मग. पंजान, जुडवी, साडी, नाकातलं, बांगड्या घेत असलं तर चला मग.
अजून काय?
दुसरं काय नाही आता.
नाही अजून काय असलं सांग की.
काय खानावाराला खान ही त्याला पैसा तर आहेच तुमच्यापाशी, खण हे आणावं तर लागणारच आहे.
हां चल बांगड्या भरायला,
अं, पंजान साडी पुढच्या पुढं मग बांगडे बघू पुढच्या पुढं.
बघू पुढच्या पुढं. जे जेवढं होता येईल तेवढं,
नाही नाही ए नाही मग राहू द्या, मला हाय त्या जागेला बसू
जेवढं अ, माझं हे करू नको हो का, जेवढं होता येईल एवढं घ्याईल चल.
हम्म. नाही नाही येतच नाही मी, नाही येत.
हा का बरं येत नाही?
हं, हं. मलाच घेतलं तर चारही बी पाचशे बी वस्तू घ्यायच्या तर मग येते, नाही येत नाही मग मी.
अगं तू का, अगं तुझं असं असं घरातली कुठली स्त्री म्हणत नसते की मला.
घरातली स्त्री कुठलीच म्हणत नाही, पण मी म्हणते. हा घरातली म्हणून नाही, नाही म्हणून मला काय घेणं देणं नाही.
अगं जेवढं शक्य होईल तेवढं घेणार ना तुला.
मग ए शक्य तुम्हाला होतंय सगळं, सगळं शक्य होतंय.
काय होतंय?
तुमचे पैसा आहे पण ठेवायचा आहे दाबून.
खजिना आहे माझ्याकडे.
हा जरा खिशातलं नाही मोबाईल आता बाजूला काढा.
नाही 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 खजिनाच आहे माझ्याकडे ग.
हा मग तीच म्हणते मटणाला कसा येतोय तुमचा निघतो खजिना.
हा कुठं कुठं आणलंय मटण आता?
हा कुठं आणलंय म्हणजे आधी आणलं उ- काय म्हणते मागशीच महिना नाही तेवढं खाल्लं मटण.
कुठं आणलंय मटण?
आ त्याला पैसे संपवलं, आता मी का करू? तुमच्या पण पैसा नाही म्हणून मी का बसला.
तुला होता येईल एवढं काय काय घ्यायचं.
मग कर्ज काढा, कर्ज काढा न मला आणा, मला काय घेणं देणं नाही.
माझी माझ
कर्ज काढलं तरी मला काय जात हे नाही, मी येतच नाही मग, मी येतच नाही.
माझी मी होता येईल एवढं घेतो.
मी ही घेतली जागा सोडत नाही. जावा, तुम्हाला काय आणायचं ते आणा, तुमच्या बायकोला करा. मी काय तुमच्या बायकोला नको म्हणत नाही. तुम्हाला काय करायचं तेवढं करा, जावा जावा.
अगं जरा करते की जरा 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 ही करत जागी सगळं तुझं हट्ट पुरवा देत माणसानं.
हम्म. मा माझा हट्ट पुरवला तरच आहे.
आव तू काय बा- तू बारकी आहे का सांग?
मी बारकी आहे काय? मी म्हणते काय बारकी आहे मी म्हणून?
मग मग आता
आ आता बाईचा सण आहे हा म्हणून बायला लागतंय का? तुम्हाला आणायचं आहे काय आता?
अगं एक काय घ्यायला एखादी वस्तू राहिली तर समजून घ्यायचं असते.
नाही नाही एखादी वस्तूला कसं मी भाऊजी माझ्या नादी लागू नका.
मग
मला काय नाही आणलं चालेल, मी फटकी साडी घालून व्यवसाय जाईल, हे कानातलं सकट काढून. हा मग तुम्हाला नावं ठेवते रे, मला ठेवणार नाही ती माणसं. एक कारभारी कोण आहे ह्यांच्या घरातलं म्हणते. हा नवऱ्याला तुम्हाला नाव ठेव, मला नाव ठेवणार नाही ती. मग तुम्हाला तुमची इज्जत घालवायची आहे काय मिळवायची आहे ही बघा आणि मग गप बसा. त्यामुळे माझ्या टकुरीला काय लागू नका, कोणच लागू नका. नवऱ्याला मी सांगितलंय मला तेवढा आणत असला तर मी येते, नाहीतर मी घरच सोडत नाही. मला काय घर सोडायची गरज आहे? मला बरं वाटल्या बांगड्या, मी चालत चालत जाऊन बरी आहेत माझ्या दुधापाशी, मग दुधाचे पैसे हजार रुपये आहेत माझ्यापाशी.
हजार बाराशे रुपये.
तुला यायचं असलं चल, नसलं राहू दे.
नाही नाही
का तुझ्या संग रोज तंडून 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 वायता गाळाया.
मी खण आणील, माझ्या मला आहेत पैसे. तुमच्या बायकून नाही मला खण आणला तरी काय चालतंय.
तू काय आता बारकी आहे का? तुझ्या तुझ्या संग रोज तुला उठून तुला वाद घालत बसायला.
मग मी तेच म्हणते वाद घालू नका. मला तर कुठं नेट आलंय तुमच्या संग वाद घालायला.
माणसाने सरळ सांगितलं वाकड्या चिरतीये, रागानं सांगितलं वाकड्या चिरतीये. कधी सुधारायचीस कोणा आता?
सुधरून नाही ना असेच जाऊ, तुम्हाला काय घेणं देणं नाही का माझं?
अगं लेकरं येते, लेकरांना काय घ्यायचं नाही, तुलाच घ्यायचं सगळं नवा.
अहो लेकराचं काय घ्यायचं लेकरासनी? मेहंदीचं कोण नखपालीच आणायचं लेकरासनी, गोट आणायचं काय दुसरं करायचं लेकरासनी?
दुसरं काय करायचं नाही का लेकरासनी? काय करायचं नाही म्हणजे
काय करायचंय काय करायचंय? पंजरा आणायचं परत, पंजरा जा हाय ते तिथं जरा गळतीत ते तोडून आणायचं आणि घालायचं पायात नाही.
मग तुझं पण कळतेच की फजान
हं माझा कोयंडा म्हणलाय की मग आवा मी बसवील नाही तर तशीच जाईल, माझं काय पंजनाचं नाही.
बसू त्याला.
मग गप बसले की मी, मला काय नकोय.
पंजान सोडून तुला सगळं घेतो म्हणलंय की.
आवा पंजान बी नको, जुडवी बी नको, काहीच नको. मी गप बसली आता. आता मी तोंडाचा शब्द काढला तरी मला नको. आणि मी म्हणणार सकत नाही तुम्हाला घ्या मला म्हणून. आता तुम्हाला घ्यायचं असलं घ्या, नसलं घ्यायचं नका घेऊ, मला काय घेणं देणं नाही. तुम्ही आता दोन दिवसात सण आला, सोमवारी भोगी आली, अहो मंगळवारी सक्रात आला, कवा आणायचा साडी आणल्यावर ब्लाऊज कवा शिवून मिळायचा? खेळताय नुसतं खेळ खेळल्यावर दोघं भाऊ भाऊ माझ्या संग खेळताय. त्या भावाने तिकडं तसंच म्हणायचं, तुम्ही इकडं बोलायचं असं काय मला पटत नाही कुणाचं. माझ्या मनाला येईल ती करील मी. काय मला नावं ठेवणार आहेत, तुम्हाला नाव ठेवते माणसं.
तुला बांगड्या भरा यायचं असलं तर पुढचं लय बोलू नको.
नाही नाही मी बांगड्या भरत नाही, नाही भरत नाही बांगड्या.
तो घरात काय माटती यायचं,
आटू द्या, तुम्ही आटत नाही, तुमची बायको आटत भरतय मला.
मोबाईल बघून तुझं पड भरते का रोज इकडे ये? काम धंदा करावं जाणत्यापणा नसलं काय नाही.
काय काय काम धंदा करायचा या?
उठलं का सुटलं का फे बसायचं इकडं.
बसणारच की मग. तुम्ही काय आणत नाही, मी का तुमचं काम करत आ नाही मला परपंचच करायचं नाही.
तुला परपंच जास्त कधी लागायची
करून का करू? आ करून कुणाला सांभाळून ठेव?
मग हा हाय त्या पोराला काय ठेवती साठवून?
आ तुम्ही हाय गे, तुम्ही ठेवा की. बा त्याचा बाप ठेवल की, माझ्यापाशी काय आहे? बाप मस्त ठेवल, बापाला काय पोराची काळजी नाही.
पर तू नेमकी सणासुदीच का धिंगाणा घालतीय?
मग तुम्ही सणासुदीला घेत नाही म्हणल्यावर धिंगाणा घालणारच की.
अगं सगळं घेतो म्हणलं की आता फक्त पंजान तेवढं राहू दे.
हा मग राहू दे की, सगळंच राहू दे. पंजन तर का करायचं ते जोडवी तर का करायचं?
अगं एवढी कशी यायचं ग, उलट बार घालत बसती यायचं.
हा कशा आहे म्हणजे मी? आ उलटा बार म्हणजे मी काय सव्वाचा घालती का मग?
जरा तर माणसानं हे करावं गेला का?
जरा सकट तुम्ही हे करत नाही, मी काहीच करत नाही. आणलं तर सगळं जाणार, नाही तर गप बसायचं.
तुझ्या संग बोलायचं म्हणजे अं, हे टकोर फिरायचं काम आहे. गोडीत सांगितलं तसंच, रागानं सांगितलं तसंच, कधी सुधारायचे कोणा ठाव. नवऱ्याला बिन उपार्ट बोलतीय, नवऱ्याच तर शब्द पडू देत नाहीस. म्हणजे तुझं म्हणजे तुझ्या अंडर खालीच राहायचं आहे आम्ही सगळं. हा अरे राहू दे की पेटू तकडं, मला काय मला बांगड्या भरायच्या येत्या का? या ना तर राहू दे, राहिल्या सगळ्याच्याच राहिल्या घालायच्या, मला का करायचं या मा
मी काय म्हणते काय माझ्यामुळे तुमच्या बायकोच्या राहू द्या.
ए बायको बिन राहू दे, तू बिन राहू दे, मला उघड टेन्शन देऊ नका.
हा नाही नाही मी टेन्शन नाही, जावा उठून. माझ्यापाशी काय या म्हणून जजार केलाय काय मी?
हा
मी कुणाचं तोंड बघायचं का नको, तिकडं कोप काय झाडाखाली आपली बसणार बसणार आणि झोपी जाणार, मला काय घेणं देणं.
झोप झोपून तू आता ही वय जाईल. परपंच करणारी स्त्री अशी करत नसती.
हम्म तुम्हाला लय परपंचा करा जावं, मग कशाला बसला येऊन
ए मला हा लोकागत घर उधळून बसू का तुझ्या म्हणण्यानं सगळं?
बसा की मग. आवा कमवून ठेवा, माड्या माड्या बांधा.
नवा तुझ्या म्हणण्यानं तुझ्या तुझ्या म्हणण्यानं घर सगळं उ- उधळून बसू का?
नाही नाही माड्या माड्या बांधा, मला काय घेणं देणं.
हा माड्या माड्या काट कसरीन करावं लागतं तवा परपंच होतो.
होय होय काट कसरी करताय मला माहितीये की.
हा लागली सांगाय काय काय स्वतः स्वतः स्वतःसाठी काय केलंय सांग?
स्वतःला म्हणल्यावर पोत्यानं आणचाल, बगुल्यानं आणचाल, खाचाल. काय स्वतःकडे म्हणजे?
काय स्वतःला केलंय सांग? स्वतःसाठी काय केलंय? का अंगठी केली का सोनं केलंय का चांदी केली का काय केलंय?
हा अंगठी करायची आता, आता अंगठी करायची आहे वे.
हा अगं सांगतोय तुला उदाहरण एक
हा उदाहरण नाही तुम्हाला अंगठी करायची असेल आता. हा आम्हाला चांदी करणं नाही, तुम्हाला सोनं करायचं आहे, मग सोनं करून देईल की मी.
लागली सांगाय. हा अगं स्वतःसाठी काय केलं ना आयुष्यात?
हा, काय केलं नाही? नाही केलं काय उपकार केला काय माझ्यावर मग? हा आम्हाला काय केलं? बायकोला स्वतःच्या मनी आणलं, मला आणलं का काय?
काय आणलंय तुला?
हा कानातलं मनी मुलूकभर झालं, कानातलं बा मुलूकभर झालं.
कानातलं केलं नाही का? लागली सांगायला.
हा लागलं सांगा इथं तुम्ही जावा निघून येत ना.
तुला हाय तर ते आईचं घे म्हणे.
नको मला आईचं मनी नको, आईचं राहू द्या हाय असं.
चांगलं सांगा गेलं तर टांगाय नेते, राहू दे की, ये नाही तर बस. का मला तर मला एकट्याला हे करायचं आहे का? गोडीत सांगितलं हे केलं, मीच मीच खातोय ना, मीच म एवढं पैशान भरून पडलोया. अरे काटकसरी कराय ना ग काय ना ग. गाडी घेतली हिच्या नवऱ्या नावावर गाडी घेतली, माझ्यासाठी काय केलंय म्या?